मंत्री संजय शिरसाठ यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा सिडको कार्यालयावर मोर्चा. सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष आणि सध्याचे मंत्री संजय शिरसाठ यांच्या सिडको अध्यक्षपदाच्या कार्यकाळात बिवलकर कुटुंबाला हजारो एकर जमीन दिल्याचा निर्णय रद्द करावा यासाठी आणि नवी मुंबई पनवेलमधील भूमिपुत्रांच्या साडेबारा टक्केच्या प्रश्नाबाबत महाविकास आघाडीच्या वतीने सिडको कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या मोर्चात शिवसेना ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष आणि अन्य पक्ष सहभागी होते. मंत्री संजय शिरसाठ यांची फक्त पंधरा दिवसांसाठी सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. बिवलकर कुटुंबाला हजारो एकर जमीन दिली होती. ती जमीन शिरसाट यांनी पुन्हा बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला आणि यामधून हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. त्यामुळे हा निर्णय रद्द व्हावा आणि शिरसाट यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत राष्ट्रवादीने मोर्चा काढला होता. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.